पिटाळ्या आंबा होता त्या, आणि ती जर त्यांना पाहिजे असेल.
नमस्कार, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. श्रावू पण स्कूलमधून आलेली आहे आणि आता मी करते दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. चला तर मी तुम्हाला दाखवते की मी आज काय काय बनवणार आहे ते. चला तर मग सुरुवातीला मी इथं कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी छान तडतडत आहे. त्यामध्ये मी लसूण ठेचलेला टाकलेला आहे आणि लसूण थोडा थोडा सोनेरी झाला की त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे आणि कांदा आता छान सोनेरी सोनेरी रंग येईपर्यंत त्याला परतणार आहे. हे बघा, मी छान कांदा इथं परतवत आहे. आणि कुठलीही भाजी करत असताना आपण ज्या वेळेला कांदा वगैरे टाकतो त्यावेळेला कांदा छान परतवून घ्यायचा. तर इथं कांदा छान सोनेरी झालेला आहे आणि त्यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला आहे. आणि टोमॅटो टाकलं की त्यामध्ये मीठ हे टाकायचंच कुठल्याही भाजीमध्ये. आणि मी इथं बटाटे पण उकडून घेतलेले आहेत. तर इथं मी त्यामध्ये सांबार मसाला टाकलेला आहे, आंबारी मसाला टाकलेला आहे भाजीमध्ये. आणि त्यामध्ये मी इथं लाल तिखट, हळद हे सर्व काही टाकून घेतलेलं आहे आणि ते छान त्याला परतवून घेते. आणि त्यामध्ये नंतर मी जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते टाकलेत आणि छान परतवून घेतल्याच्या नंतर पाणी पण ॲड केलेलं आहे त्यामध्ये आणि वरून छान कोथिंबीर टाकलेली आहे. हे बघा, भाजीला आता छान हळूहळू उकळी येते मस्तपैकी. अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, हे मी भिजवलेत पाण्यामध्ये आणि हे ओलं खोबरं घेतलं आहे मी, नारळ. तर आता हे दोन्ही मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि आता यामध्ये मी टाकते ओलं नारळ आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि आता हे मी बारीक करून घेते मिक्सरमधून. दूध मस्तपैकी उकळलेलं आहे आणि इथं मी तांदूळ आणि ओलं नारळ वाटून घेतलेलं आहे. आता ते मी यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, यामध्ये मी टाकते थोडेसे बदामाचे काप. बघा, यामध्ये मी टाकते वेलची पूड. बघा, मस्त अशी खीर झाली आहे आता. आणि त्यामध्ये मी टाकते आता साखर.
बघा, मस्त अशा पुऱ्या तळणं चालू आहे आणि बाकी झालंय माझं, खीर बनवणं वगैरे झाली, भाजी पण झाली तयार आणि इथं पुऱ्या पण झालेल्या आहेत आणि आमचे साहेब पण आलेले आहेत जेवायला वेळेवर. चला तर मग आता आम्ही जेवण करून घेतो.
मूक अभिनय सुरू आहे.
नाही नाही, फोकस ऑन वर्क.
हो का? कामाप्रती आपलं समर्पण या ठिकाणी दिसत आहे, पण आपण लेट झालेलो आहोत ऑलरेडी आज.
होतोच कधी थोडाफार लेट होतो कधी कधी, त्यात काय, दुसरे कामं करत बसलं की. तुम्हाला असं म्हणायचंय का तुम्ही नसल्यामुळे लेट झालं मला?
मग आता मी मग मी आता सांगू काय लेट झालो ऑफिसमध्ये तर? बायको पुऱ्या तयार करत होती म्हणून सांगू का पुरी भाजी? हा.
हो, थोडंसं स्वयंपाकाला वेळ झाला म्हणायचं, एवढं काही नाही.
असं आहे मित्रांनो आता.
थोडंफार कमी जास्त, थोडंफार कमी जास्त चालतंय.
ठीक आहे, असं सांगतो मी आता मॅडमला.
सांगा.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी दुपारी ऑफिसमधून आलो आहे, जेवण वगैरे करायचं आहे. थोडीशी मदत पण बायकोनं कामालाही लावून टाकलं आपल्याला आल्यानंतर, नाही का?
हो, नाही नाही नाही.
नाही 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 काय नाही नाही म्हणता म्हणता आपल्याला कामाला लावते ती, आजकाल जास्तच लावून राहिली कामाला. तर आता एकंदरीत नाही का मस्तपैकी आज, काल तरी म्हणजे कालही परवाला आपण मस्तपैकी पुरणपोळी वगैरे मस्त चमचमीत खाल्लं आणि आज पण बघा मस्तपैकी चमचमीत बायकोनं बनवलेलं आहे पुरी भाजी आणि खीर. आवडतं सर्व, मला पण आवडतं. आणि हे इकडं बघा, ही ही तर ऑलरेडी सुरू झालेली आहे खायला, नाही का?
राहुल
तर हिचं एकदम सुरू झालेलं आहे.
कसं झालंय?
आणि आज आता मी पण जेवण करतो. आणि आज बायकोनं नेमका एक खूप मोठा पराक्रम केलेला आहे, म्हणजे हा सेकंड टाइम तिचा पराक्रम आहे की काय?
काय झालं सांगू का? ऍक्च्युली श्राव सकाळी सकाळी श्रावची ज्यावेळेला स्कूलला ती जात होती ना, त्यावेळेला मी तिचा टिफिन पॅक केला आणि टिफिन पॅक केला आणि कसं ते दोन टिफिन सारखेच आहेत, तर जो तिच्यासाठी जो पॅक केलेला आहे टिफिन तो घरीच राहतो आणि दुसरा की मग आज त्यामध्ये चटणी होती, तर मी तिचा टिफिन घरीच ठेवून जी चटणी होती तो टिफिन तिच्या बॅगमध्ये पाठवून दिला. आणि ती गेल्याच्या नंतर एका घंट्यानी त्यावेळेला मी पाहिलं आणि मी त्याच्यासोबत चम्मच सुद्धा दिला तिला खाण्यासाठी.
अरे रे रे रे.
आणि ज्यावेळेला ती गेल्यानंतर मी पाहिलं एका घंट्याने, त्यावेळेला खोलून बघितलं तर काय बापरे, म्हणलं श्रावचा टिफिन. आता म्हणलं घरी आल्यानंतर काय नाही. आणि सेकंड टाइम आहे, दुसरी वेळ आहे मी हा पराक्रम केलेला आहे.
आणि हे असंच होते कार्यक्रम.
हो,
श्राऊ फार चिडलेली होती, तिचा जरा राग मी शांती केला तिला घेऊन येताना शाळेमधून नाही का, नाहीतर आज बायकोचं काही खरं नव्हतं. तर असा एक मस्त किस्सा झालेला आहे.
कारण की मी हो
तर आता किस्सा सांगितलेला तुम्हाला आता.
तुमच्यासोबत पण असं होतंय का नक्की सांगा.
हो, तर चला मग मी आता जेवण करतो मित्रांनो.
तुला ऐक ना, आपल्या गावकरच्या शेतात ते पिटाळे आंबा होता, त्या त्या आंब्याच्या आपण कैऱ्या आणायच्या आणि तू खलबत्त्यामध्ये त्याची चटणी करायचीस बघ.
हम्म. हा.
चटणी
मी तर काय रोजच करत होते का काय की मला वाटत होतं.
अगं किती छान व्हायची. आणि त्याच्यात कांदा टाकत नव्हता आपण, फक्त कैरी आणि तिखट मीठ.
हा. नाही ग, आपण कांदा पण टाकत होतो, आपण जास्त हे टाकत होतो कैरी.
कांदा नव्हता टाकत गद्दी.
टाकत होतो ग, नुसत्या कैरीची किती आंबट होईल.
मग आपण आंबटच खायचो, नुसती कैरी त्याच्या वरच काढायचं आपण साल आणि कैरी आणि तिखट.
मला एकदा आठवते, आपण शिवकड होतो, आपण ठेचा केलता कसा.
आणि ती जर त्यांना पाहिजे असेल तर हे काय करतात, कॅमेरा चालू करतेत आणि डायरेक्ट शूट करायला चालू करतेत.
हं. हं.
आणि माझ्या वाटीतली आईस्क्रीम मग
म्हणजे तू साईडला ठेवणार आईस्क्रीमची वाटी.
ऐक ना, मग मी काय आता व्हिडिओ थोडीच मी भांडू, मग मीच गपचूप ठेवते खाली वाटी आणि हे दोघं मिळून त्याच्यातली आईस्क्रीम खाऊन टाकतात
हं. हं.
नाही नाही मित्रांनो, हे
माझी.
दादा एकदा काय म्हणायचं माहिती का?
खोटं आहे, हे साफ साफ खोटं आहे.
हा.
ज्या ज्या वेळेस मला खायचं असते त्या त्यावेळेस तुम्हाला पण खायचं असते का?
हे मला बदनाम करण्याची षडयंत्र सुरू आहे या ठिकाणी. हे साफ खोटं आहे. मी असं काहीच नाही करत मित्रांनो. मी खूप मदत करतो, मी सगळ्या गोष्टी करतो घरातल्या.
असं म्हणलं की बरोबर ते मग बरोबर बोलते.
हे मला हे बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे या दोघी बहिणींचं.
हो.
एक इथं आहे, एक ऑनलाईन फोनवर बोलत आहे. हे षडयंत्र सुरू आहे इथं.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे का काय?
ऐकलंस का?
फोनवर बोलत आहे, काय आहे?
ये हमा ये हा ये.
हा.
स्वयंपाक करत नाही अजिबात.
ए कोण हो?
मी कुठं काय म्हणलं असं?
नाही म्हणलंच नाही.
नाही नाही.